हो आपल्याकडे टोटल कॉन्स्टेबलच्या चौतीस जागा आहेत आणि ड्रायव्हरच्या सोळा जागा आहे त्याच्यामध्ये तेहतीस टक्के जागा या व्हायला येतात प्रायमरीली जे सोशल मीडिया जे सोशल मीडियावर किंवा त्यांच्या क्लासेस वगैरे इतर ग्रुपमध्ये कन्फ्युजन चालू आहे एका उमेदवारांना एका दिवशी दोन ठिकाणी मैदानी चाचणीच्या तिकीट आलं तर काय करायची किंवा पाऊस आला तर काय करायचं त्याच्या क्लिअर कट क्लॅरिफिकेशन डी जी ऑफिसकडून आलेले आहे ते सर्व उमेदवारपर्यंत आपल्या मार्फतीने पोहचलं पाहिजे त्यामुळे हो आज ठाकरेने हे पत्रकार परिषद बोलावलं होतं तीन कॅटेगरी आहे नंबर वन पावसामुळे काही प्रॉब्लेम निर्माण झालं तर त्यांना दुसऱ्या दिवशी जेव्हा वातावरण व्यवस्थित आहे ग्राउंड एक्झामिनेशन घेण्यासाठी तयार आहे तेव्हा त्यांना पुढच्या तारीख देण्यात येईल दुसरी गोष्ट एका उमेदवारांनी दोन ठिकाणी म्हणजे दोन पदासाठी शिपाईसाठी एक जे ड्रायव्हरसाठी एक किंवा बॅन्समॅनसाठी एक असा इतर वेगळं नोकरीसाठी त्यांनी जे अर्ज भरला आणि त्यांना एका दिवशी आलं असतं तर ते आम्ही पुरावा बघून दुसऱ्या दिवशी त्यांना चेंज करून देणार आहे तेही चार दिवस अंतर सोडून म्हणजे आज एक ठिकाणी ग्राउंड झाला उद्या दुसऱ्या ठिकाणी ग्राउंड झालं त्यामुळे त्यांचं परफॉर्मन्स कमी झाला कसा नको चार दिवसाच्या गॅप सोडायची तेही पालन करणार आहे तिसरी काही पर्टिक्युलर कॅन्डिडेट वैयक्तिक अडचणी काय असलं तर ते स्थानिक पातळीवर आता ज्या युनिटच्या भरती आहे सोलापूर शहरात पोलीसच्या असलं तर इतकंच जे कमिटी जे आहे आम्ही सहानुभूतीपूर्वक त्याबद्दल निर्णय घेणार ते थर्ड कॅटेगरीला असा ओपन त्यांना दुसरी तारीख मिळेल असा विषय नाही ते स्थानिक पातळीवर केस टू केस बेसिसला निर्णय घेण्यात येईल आणि अगदी ट्रान्सपरंट पूर्ण प्रक्रिया ट्रान्सपरंट असणार आहे कुठल्याही प्रकारच्या टेम्प्टेशनला तुम्ही बळी पडू नये कोणी म्हणत असलं तर आम्ही करून घेतो तुम्हाला हे मार्कला की चेंज करण्यात येईल वगैरे वगैरे जिथे त्यात बळी पडायची नाही आणि कुठलाही प्रकारचा हे गुन्हेगार कोळीला मी साथ देऊ नये त्यात त्यांचे जे काही प्रोविकेशन असो का टेम्पेशन असो त्यात बळी पडू नये जे खरं मेहनत करणार आहे त्याला दिसणे येणार ते सीसीटीव्हीचं पूर्ण नियोजन आहे सर्व इव्हेंट इंडिविज्युअल सीसीटीव्ही वेगळा आणि कॅमेरामॅन वेगळा ते नियोजन केलेलं आहे आणि ते रनिंगच्या इव्हेंट पूर्ण आला